हां,
आमदार पवारसाहेब, प्रणिताताई देवरे पाटील, रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष मिलिंद शिराढोणकर, कार्याध्यक्ष शहराध्यक्ष धम्मपाल दुधाडे आणि परभणीचे आमचे DN Dabhade या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत.
माझ्यासोबत होता आणि माहूर तालुक्यामधल्या आष्टा गावामध्ये तो राहत होता. 2-3 एकर शेती होती, त्या शेतीवर त्याचा गुजारा होता. पण अचानक ऑक्टोबर महिन्यामध्ये तो आपल्या गावातून महागावला गेला होता एका पाहुण्यांकडे आणि बसमधून उतरला आणि त्याला दुसऱ्या गाडीने धडक दिली आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला होता. त्यानंतर मी लगेच काही दिवसानंतर तिथे येणार होतो, पण त्यावेळेला मराठा आंदोलन सुरू होतं आणि अचानक माझा कार्यक्रम तो मला रद्द करावा लागला. त्यामुळं आमचं अधिवेशन होतं, बाकीचे दौरे होते. मग आज त्याच्या कुटुंबियांना आपण भेट दिली. त्याची पत्नी आणि त्याच्या 2 मुली आहेत आणि एक मुलगी मोठी आहे, ती 12वीची शिकते आहे. आणि RPIच्या वतीनं त्या कुटुंबाला 1 लाखाची मदत दिलेली आहे. आणि समाज कल्याण खात्याच्या अधिकाऱ्यांना सांगून त्याची जी पत्नी आहे त्या पत्नीला एक कॉन्ट्रॅक्ट पद्धतीची नोकरी जी आहे ती माहूरला देण्याचं अधिकाऱ्यांनी मान्य केलेलं आहे. कुठलं कुठलं
जिल्हा परिषदच्या आपले आश्रमशाळेत माहूरला.
हां, हा एक आश्रमशाळा आहे माहूरला, एक आश्रमशाळा आहे. त्या आश्रमशाळेवर 10,000 रुपये पगाराची नोकरी देण्याचं त्या सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे तिला नोकरी मिळणार आहे. एकतर अशा पद्धतीचे अपघात जे आहेत ते अपघात मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत. ड्रायव्हरनी सुद्धा थोडंसं गाडी चांगली जपून चालवली पाहिजे आणि रस्त्याने चालणाऱ्या लोकांनी सांभाळून चालणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे अचानक तो ज्या ज्या वेळेला मी नांदेडला आलो त्या गर्दीमध्ये तो मला भेटायचा आणि पॅन्थरच्या मुवमेंटपासून तो माझ्यासोबत अनेक वर्षांपासून तो राहिला. तर त्यासाठी मी आज हा नांदेडचा दौरा मी आज त्या तिथे भेट देऊन रात्री मी पुसदला होतो. पुसदला मनोहर नाईक जे आहेत हे सुधाकरराव नाईक यांचे बंधू, त्यांची त्यांच्या घरी जाऊन आपण भेट घेतली, ते त्यांचं वय झालेलं आहे. आणि रात्री पुसदला मुक्काम करून मी त्या गावी जाऊन मी आता इथं आलेलो आहे. आणि मुखेडला एक RPIच्या जिल्हा कार्यकर्त्यांचा एक मेळावा ठेवण्यात आलेला आहे.
तर एकतर कार्यकर्त्यांना ॲक्टिव्ह करण्याचा आमचा प्रयत्न आहे. एकतर कार्यकर्त्यांनी पक्षात काम करायचं असेल तर आपल्या ॲक्टिव्हिटीज वाढवल्या पाहिजेत, सर्व जाती जमातींना जोडलं पाहिजे. गावातली शाखा जी आहे ती शाखा फक्त बौद्ध वाड्यापुरती मर्यादित न ठेवता ती गावाची शाखा असली पाहिजे आणि इतर जाती जमातींनाही त्या शाखेमध्ये आपण आणलं पाहिजे. बाबासाहेबांचं स्वप्न साकार करायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना सोबत येणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्याप्रमाणे कार्यकर्त्यांना ॲक्टिव्ह करण्यासाठी मी सगळीकडे फिरतो आहे. मी परवा संभाजीनगरमध्ये होतो, त्यानंतर मी वाशिमला होतो, अकोल्यामध्ये होतो, त्यानंतर आज मी नांदेडला आलेलो आहे, उद्या मुंबईला जाणार आहे. त्यानंतर मग आपल्याला अयोध्येचं निमंत्रण आलेलं आहे. RPIचा अध्यक्ष म्हणून अयोध्येला जे राम मंदिराची जी प्राणप्रतिष्ठापना त्या ठिकाणी आहे रामाची, त्या ठिकाणी सुद्धा आपण जाणार आहोत. आणि आपल्या संविधानामध्ये सर्व धर्म समभावाची शिकवण दिलेली आहे. सर्वांनी एकमेकाच्या आनंदामध्ये सहभागी झालं पाहिजे. जरी मी बौद्ध असलो तरीसुद्धा त्या कार्यक्रमाचं निमंत्रण मला आलेलं असल्यामुळं मी त्या ठिकाणी जाणार आहे आणि मी तिथं जाणार आहे. पण सोनिया गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे येत नाहीत हे काही बरोबर नाही आहे. जर मी चाललो आहे तर त्यांनी तिथं आलं पाहिजे आणि याच्यामध्ये राजकारण आणण्याची आवश्यकता नाही आहे. मला वाटतं की ज्यांना ज्यांना निमंत्रण आलेले आहेत, हां, सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे आणि सगळे इतर जे अपोजिशनचे नेते आहेत त्यांचा आरोप हा आहे की हा कार्यक्रम BJPचा आहे, हा कार्यक्रम RSSचा आहे. मला वाटतं की हा कार्यक्रम त्यांचा नाही, हा कार्यक्रम देशातल्या सर्व हिंदू समाजाचा आहे आणि त्या कार्यक्रमाला सर्व धर्माच्या लोकांना बोलवलेलं आहे. बौद्ध असतील, शीख असतील, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, अशा धर्मगुरूंनाही त्या ठिकाणी बोलावलेलं आहे आणि माननीय आदरणीय नरेंद्र मोदीजी त्या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. देशभरातले जे काय महत्त्वाचे महंत आहेत ते तिथे उपस्थित राहणार आहेत आणि त्यामुळं विरोधी पक्षांनी याच्यामध्ये राजकारण आणून मला असं वाटतं की त्यांनी स्वतःच्या बाजूला धोंडा मारलेला आहे आणि ज्यांनी तिथं रामाच्या मंदिराच्या उद्घाटनावर ज्यांनी बहिष्कार टाकलेला आहे त्यांच्यावर निवडणुकीमध्ये जनतेने बहिष्कार टाकावा, कारण ते त्याच्यातले बहुतांश लोक हिंदूच आहेत. कोणी सगळे ते नेते जर बघितले तर सगळे काय थोडे ओबीसी सोडले तर बहुतेक नेते सगळे हिंदूच आहेत. तर त्यांनी त्या ठिकाणी जाणं अत्यंत आवश्यक होतं.
तर अशा पद्धतीनं नरेंद्र मोदी हे अत्यंत चांगलं काम करतायत आणि शेवटी तुम्हालाही सत्तेवर येण्याचा अधिकार आहे. आतापर्यंत तुम्ही सत्तेवर होतात, जनता तुमच्या बाजूला होती त्यावेळेला तुम्ही सत्तेवर होतात, जनता ज्यावेळेला मोदींच्या सोबत आली त्यावेळेला तुम्ही मागे राहिलात. त्यामुळे जोपर्यंत जनता नरेंद्र मोदींच्या पाठीमागं आहे, आमची NDAच्या सोबत आहे, तोपर्यंत तुम्हाला सत्ता मिळणं फार अवघड आहे. प्रयत्न करायला काही हरकत नाही लोकशाहीमध्ये, परंतु अलीकडे मशीनची चर्चा होत असते, EVM machine जी आहे त्याची चर्चा होत असते आणि आता ही EVM machine काय नरेंद्र मोदींनी आणलेली नाही आहे, ही EVM machine आपणच आणलेली आहे. पूर्वीच्या काळामध्ये बॅलेट पेपरवर निवडणुका व्हायच्या आणि काउंटिंगला वगैरे फार वेळ लागायचा, रिझल्ट येण्यासाठी फार वेळ लागायचा आणि जगामध्ये अनेक देशामध्ये ही पद्धती सुरू असल्यामुळं आपल्या देशामध्ये सुद्धा EVM machine आली. आणि आता काय लोक म्हणतात की जोपर्यंत EVM machine आहे तोपर्यंत आम्हाला काही यश मिळणार नाही, पण याच्या अगोदर तुम्हीच जसं सत्तेवर होता त्यावेळेला EVM machine चांगली होती. आता मोदीजी आल्यानंतरच ती सगळी बिघडलेली आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं मला वाटतं की पोरकटपणा जो आहे तो बरोबर नाही आहे. एकतर एखादी EVM machine खराब असू शकते. तेलंगणामध्ये मात्र EVM machine चांगली चालली, तुम्हाला या हिमाचल प्रदेशमध्ये चांगली चालली, तिकडं तुमचं सरकार आलेलं आहे. मागच्या वेळेला तुमचं सरकार जवळजवळ छत्तीसगडमध्ये, मध्य प्रदेशमध्ये, राजस्थानमध्ये या तिन्ही राज्यामध्ये मागच्या 5 वर्षापूर्वी काँग्रेसचं सरकार आलं होतं, त्यावेळेला EVM machine कशी चांगली होती. त्यामुळं <clears throat> BJPची सत्ता आली की तिथं मशीन खराब आहे हा आरोप चुकीचा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांनी किती प्रयत्न केला तरी आम्ही 400पेक्षा जास्त जागा आम्ही जिंकू असा मला विश्वास आहे. घोडे मैदान लांब नाही आहे. मार्चमध्ये निवडणुका जाहीर होणार आहेत आणि मेमध्ये त्याचे रिझल्ट येणार आहे. त्यामुळं आम्हाला विश्वास आहे आणि आम्ही त्या दिशेनं कामाला लागलेलो आहोत आणि इंडिया आघाडीने कामाला ते त्यांच्याही कामाला लागलेले आहे, पण त्यांना यश मिळणं एवढं सोपं काम नाही आणि म्हणून जनता आमच्या बाजूनं कौल देईल असा मला विश्वास आहे. नरेंद्र मोदी यांनी अनेक कामं केलेली आहेत. संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्यांना आमचा सवाल एवढाच आहे की संविधान हे बदलणं एवढं सोपं काम नाही आहे. कोणाचाही बाप संविधान बदलू शकत नाही आणि हे संविधान एवढं मजबूत आहे की संविधानाला बदलण्याची हिंमत कुणामध्ये नाही. आणि पण हे संविधान बदलणार आहेत अशा पद्धतीची अफवा पसरवून समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत. आणि माननीय राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा ही भारत तोडो यात्रेसाठीच आहे, म्हणजे भारताला तोडण्यासाठीच त्यांची यात्रा आहे.
त्यामुळं त्यांनी यात्रा काढावी, लोकजागृती करावी, त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही आहे. परंतु आम्हाला मॅक्झिमम जागा मिळतील आणि महाराष्ट्रामध्ये आमचं मिशन आहे की काल 14 जानेवारीला सर्व जिल्ह्यामध्ये मेळावे झाले आणि आम्ही संकल्प केलेला आहे की आम्हाला 45पर्यंत जागा मिळतील आणि त्या दिशेनं आमचा प्रयत्न सुरू आहे. जागा वाटपाचा जो विषय आहे तो लवकरात लवकर मिटवावा, लवकरात लवकर जागा किती घ्यायच्या त्याचा विचार करावा आणि आमच्या पक्षाला 2 जागा द्याव्यात अशी एक आमची मागणी आहे. आता माझी शिर्डीमध्ये लढण्याची इच्छा आहे, कारण मी एकदा त्या ठिकाणी हरलो होतो आणि अनेक एखादी जागा, अशा 2 जागा जर RPIला मिळाल्या तर आम्हाला मान्यता मिळेल. दोन एक शिर्डीची जागा आहे कुठली, तर सोलापूर आहे आणि कुठली एखादी आहे, बसून चर्चा करू, त्यामध्ये 2 जागा आम्हाला देण्याचा विचार करावा अशी आमची महायुतीच्या नेत्यांकडे मागणी आहे. आणि RPIला विश्वासामध्ये घेण्याचा प्रयत्न नेहमी होत असतोच असतो, परंतु अनेक वेळेला हे सरकार आपल्या दारी या कार्यक्रमामध्ये 3 पक्षाचे झेंडे लागतात, आमचा झेंडा काही तिथं दिसत नाही आहे. त्यामुळं सरकारमध्ये आम्हीसुद्धा आहोत, आमचा मंत्री नसला तरी आमचा पाठिंबा म्हणजे आम्ही सरकारमध्ये आहोतच. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाचा एक मोठा मतदार आहे, आमचा जनाधार आहे आणि त्यामुळं RPIला त्यामध्ये विश्वासामध्ये घ्यावं. जसं कालच्या मेळाव्यामध्ये सर्व RPIच्या कार्यकर्त्यांना बोलावलं, सगळ्या मित्रपक्षाच्या लोकांना बोलावलं आणि निवडणूक जिंकायची आहे आपल्याला, त्यामुळं सर्वांना घेऊन आपल्याला पुढं जाणं आवश्यक आहे. त्याप्रमाणे नक्कीच आम्ही महाराष्ट्रामध्ये मॅक्झिमम यश मिळवू आणि नंतर येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्हाला एक 8-10 जागा मिळाल्या पाहिजे, अशा पद्धतीची आमची मागणी आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न राहणार आहे.
सर, तुम्हाला 2 जागा जर मिळाल्या तर तुम्ही कुठल्या चिन्हावर लढवणार निवडणूक?
मी माझ्या चिन्हावर लढवणार. नाही नाही, कुठल्या मी काय BJPच्या चिन्हावर लढणार नाही मी. हां,
त्या कोणत्या आहेत दोन जागा?
नाही नाही, मागच्या वेळेला मी 3 वेळेला काँग्रेस अलायन्समध्ये होतो, मी कधीही काँग्रेसच्या सिम्बॉलवर लढलो नाही, मी माझ्या सिम्बॉलवर लढलेलो आहे. आम्हाला सिम्बॉल नाही, पण जो सिम्बॉल मला मिळेल त्या सिम्बॉलवर मी एकदा मुंबईमध्ये निवडून आलो, नंतर मी पंढरपूरमध्ये निवडून आलो, एकदा उगवत्याचं सूर्यावर निवडून आलो, एकदा खटाऱ्यावर निवडून आलो, एकदा विमानावर निवडून आलो. तर मी काय BJPच्या सिम्बॉलवर मी लढणार नाही.
लोही पिंपळगावच्या मुलीची काल हत्या झाली.
हां, हां,
मुदखेड तालुक्यात रोही पिंपळगावच्या 6 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून तिचा खून झाला.
नाही नाही, तू काय पत्रकार आहेस का? पत्रकार आहेस तू? पत्रकार हां, काय कुठं कुठं अत्याचार झाला?
नाही, पत्रकार सर. मुदखेड तालुक्यामध्ये, नांदेड
मुदखेड तालुक्यात.
रोही पिंपळगाव.
जिल्ह्यामध्ये रोही पिंपळगाव.
अरे एकाने सांगा ना काय झालं, मला माहीत नाही.
रोही पिंपळगाव म्हणून आहे तिथं.
साहेब, एक गंभीर घटना घडलेली आहे.
हां हां
एका 6 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आलेला आहे. पोलीस आता तपास करतायत, अजूनही काही सुगावा लागलाय. आपली काय प्रतिक्रिया आहे एवढंच?
हां, तर माझी तर हेच आहे की हे मानवाला कलंकित करणारी अशा पद्धतीची घटना आहे. एक तर 6 वर्षाची मुलगी आणि त्याच्यावर अत्याचार करण्याची मेंटॅलिटी जी आहे ही उकळून काढली पाहिजे. आणि ज्या आरोपीने अशा पद्धतीचं कृत्य केलेलं आहे त्याला फाशी शिक्षा होणं अत्यंत आवश्यक आहे. पोलिसांनी त्याच्यामध्ये मोठं तीव्र ॲक्शन घेतली पाहिजे. आणि नक्की या प्रकरणाबद्दल मी SPना बोलेन आणि या प्रकरणामध्ये कसली त्यामध्ये अडचण येणार नाही. आरोपीला कठोर शिक्षा करण्यासाठी त्यांनी तशा पद्धतीचा रिपोर्ट तयार करावा. आणि एकतर समाजाला मी आवाहन करतो की अशी जी माणसं आहेत, अशी जी मुलं आहेत, या मुलांना काय करायचं, माणसांना काय करायचं असा एक अचंबित करणारा प्रश्न आहे. म्हणजे 6 वर्षाची मुलगी असेल किंवा आणि इतर असेल, बलात्कार करणाऱ्या घटना मोठ्या प्रमाणामध्ये देशभरामध्ये वाढत आहेत आणि आपल्या राज्यामध्ये अशा घटना घडणं अयोग्य नाही. मी या घटनेचा तीव्र धिक्कार करतो आणि अशा घटना पुन्हा होणार नाहीत याची काळजीसुद्धा आपण सर्वांनी घेतली पाहिजे.
तर भाजपाकडून मित्रपक्षाला सन्मानजनक वागणूक मिळत नाही असा आरोप उबाठा वगैरे विरोधी पक्षनेते करतात. आपला काय अनुभव आहे?
नाही, माझा अनुभव काय तसा नाही. मला तर रिस्पेक्ट मिळतो. माझे नरेंद्र मोदींचे संबंध अत्यंत चांगले आहेत, अमित शहाचे संबंध चांगले आहेत, JP नड्डांचे चांगले आहेत, आम्ही नेहमी भेटत असतो. पण जी तक्रार आहे ती काय प्रमाणामध्ये खरी आहे. जसं आता आमचं स्थानिक आमच्या कार्यकर्त्यांना विश्वासामध्ये घेतलं पाहिजे ज्यावेळेला कॉमन कार्यक्रम असतात.
तुम्हाला वैयक्तिक सन्मानजनक वागणूक भेटत असेल, पण कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला भेटते का?
हां हां, कार्यकर्त्यांना सन्मान म्हणजे ज्या वेळेला कधी महत्त्वाच्या वेळेला बोलवलं पाहिजे.
जागा वाटपात गेल्या वेळेस काय अन्याय झाला तुमच्यावर?
सन्मान म्हणजे हा झाला तरी आता होणार नाही असं कालच्या मिटिंगनंतर त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आमचा पक्ष असो की इतर छोटे पक्ष असो.
गेल्या विधानसभा लोकसभा निवडणुकीत अन्याय झाला.
नाही, ठीक आहे, अन्याय झाला नाही. आता हे तर आमदार आमचे निवडून आलेलेच आहेत, फक्त ते कमळ.
ती भाजपाचेच आहेत, ती भाजपाचे आहेत.
हां, नाही, भाजपचे म्हणजेच आमचे आहेत ते, भाजप म्हणजे
सर, आमदार तुमचे इथं आरपीआयचे आमदार आहेत.
नाही, ठीक आहे. म्हणजे RPI ticket म्हणून ते दिलं. आता त्यावेळेला आम्हाला काही तो विषय मान्य नव्हता, पण ते काही गडबडीमध्ये झालं ते.
साहेब, आमदार आरपीआयचे आहेत, तुम्ही केंद्रात मंत्री आहात, तरी नांदेड जिल्ह्यात आरपीआय म्हणावी तशी वाढत नाही.
आणि हां
केंद्रामध्ये आपण मंत्री आहात, नांदेड जिल्ह्यामध्ये आपले आमदार आहेत नायगावला आरपीआयचे, तरीही जिल्ह्यात आरपीआय म्हणावी तशी वाढत नाही, स्वतंत्र लढत नाही.
हां नाही नाही, वाढत नाही म्हणजे काय, आमची पक्ष वाढतोच आहे. जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्यांची आमच्या मोठी फळी आहे आणि आमदार जरी याचे असले तरी ते मूळ BJPचेच आहे, ते काय RPIचे आहेत असा विषय नाही आहे. फक्त ते RPIच्या तिकिटावर ते निवडून आले नसले तरी RPIचा कोटा म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं, त्यामुळं ते आहे, ते तसे आहेत BJPचेच, पण RPIचे मित्र आहेत ते RPIला.
अयोध्येच्या कार्यक्रमासाठी आपण सांगितलं की सर्वांनी कार्यक्रमाला यावं, पण शंकराचार्य जे आहेत हिंदू धर्माचे प्रतिष्ठित संत, त्यांनी विरोध दर्शवला आहे.
चार चार चारी.
आपली काय प्रतिक्रिया त्याच्यावर?
काय काय मला माहीत नाही त्याबद्दल. नाही, ते आता वेगवेगळी प्रतिक्रिया असेल, त्यांना ज्यांना यायचं आहे, त्यांना निमंत्रण आलं त्यांनी आलं पाहिजे.
बरं, 22 तारखेला आपण अयोध्येत जाणार आहात की नाही?
आता तर सांगितलं मी जाणार आहे म्हणून.
सर, खुद्द भाजपचे वरिष्ठ पातळीवरचे नेते म्हणतात की 2024 मध्ये आम्हाला 350 जागा मिळतील.
हां,
भाजपचे नेते म्हणत आहेत आम्हाला 350 जागा मिळतील आणि तुम्ही 400 म्हणताय सर, याला काय आधार?
हा तो त्यांचा नाही, त्यांचा अंदाज असेल, पण माझा अंदाज आहे 400 मिळतील म्हणून.
400च म्हणतात. ते पण 400च म्हणतात, नाराज आहे. इस बार 400 पार, फिर एक बार मैं
हां हां, नाही नाही, आपकी बार 400 पार असंच म्हणतात ना. आपकी बार 400 पार और इंडिया वालों की होने वाली है हार.
फिर एक बार.
जरांगे पाटलांचा एक प्रस्ताव होता, त्यांनी कुणबी सगळ्या सोयऱ्याला द्यायचा, तो शासनाने मान्य केला.
आणि ते नंतर दे, नंतर दे, होय नंतर दे, ए नंतर दे, बरं दे दे दे, बरं दे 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 त्यांना.
सगळ्या सोयऱ्याला
अरे ठेव ठेव लवकर, आम्हाला जायचं आहे लवकर, चला चला, दे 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 रे, ठेव तिकडं दे.
सुरज ठेव.
हा, जरांगे पाटील यांच्या मागणीला आपला पूर्ण पाठिंबा आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण म्हणजे हे आरक्षण सगळ्या मराठ्यांना आरक्षण नाही, ज्यांचं उत्पादन 8 लाखाच्या आतमध्ये आहे अशाच कुटुंबांना आरक्षण मिळणार आहे. फक्त आता विषय एवढाच आहे की OBCमधून आरक्षण द्या असा आग्रह जरांगे पाटील यांचा आहे आणि त्याला OBCचा कडाडून विरोध आहे. त्यानंतर माननीय एकनाथ शिंदे सरकारचं म्हणणं हे आहे की आम्ही OBCच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही. माननीय शरद पवार यांचं म्हणणं आहे की OBCच्या आरक्षणाला धक्का लागू नये, पण मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. ते द्यायचं कसं, तर माझी सूचना अशी आहे की तामिळनाडूमध्ये OBCमध्ये 2 कॅटेगरीज आहेत आणि त्यांना OBCना 50% आरक्षण आहे. त्यामध्ये एक कॅटेगरी 30%ची आहे, दुसरी कॅटेगरी 20%ची आहे आणि 18% शेड्यूल कास्टला त्या ठिकाणी रिझर्वेशन आहे आणि ट्रायबलला 1% आहे, असं 69% आरक्षण आहे.
तर महाराष्ट्रामध्येही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाची एक वेगळी ओबीसी कॅटेगरी करून त्यांना एक 14-15% जेवढं ते शक्य असेल तेवढं आरक्षण ओबीसी म्हणून द्यावं. जरांगे पाटील यांचं म्हणणं हे आहे की आम्हाला ओबीसी म्हणून आरक्षण हवं आहे, मराठा म्हणून जर मिळत नसेल तर आम्हाला ओबीसी म्हणून द्या. त्याप्रमाणे कुणबी दाखल्यांचा विषय मध्यंतरी एक्झामिन करण्यात आला, त्यामध्ये काही कुटुंब ओबीसी कुणबी असल्याचं आढळलं आहे. त्यामुळं मराठा समाजाचा फायदा होणार नाही, ते काही कुटुंबांना ते आरक्षण मिळेल, पण वेगळी कॅटेगरी करून त्यांना आरक्षण द्यावं अशी आमची मागणी आहे आणि सूचना आहे. आणि त्याचा त्याप्रमाणे निर्णय झाला तर मराठा समाजाला आरक्षण मिळेल. ओबीसी समाजाच्या आरक्षणामध्येही क्रिमिलेयर पद्धत आहे. ओबीसीना 8 लाखाच्या आतमध्ये ज्यांचं उत्पादन आहे त्या कुटुंबांनाच आरक्षणाचा फायदा होतो, सगळ्या ओबीसीना आरक्षण मिळत नाही. त्यामुळं मराठा समाजात जमीनदार आहे, तो उद्योगपती आहे, तो राजकारणामध्ये अग्रेसर आहे, सगळं खरं आहे, पण जी कुटुंब गरीब आहेत त्यांना मिळालं पाहिजे अशीच मागणी आहे. तर त्यामुळं त्या मागणीला आमचा पाठिंबा आहे.
साहेब,
त्यासाठी घटना करायची मागणी असेल का?
हां, ठीक आहे. आता जे काही असेल त्या पद्धतीनं सरकार विचार करेल. एकदा महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतला पाहिजे. आणि तर आता एक शेवटचा प्रश्न, कारण मला जायचं आहे.
आरक्षणामुळं खऱ्या गुणवंतावर अन्याय होतो असं वाटत नाही का तुम्हाला?
असं काही नाही, जे गुणवंत आहेत अशा लोकांचा नंबर लागतो, कारण आरक्षण जे आहे ते आरक्षण हे 49.5% आहे आणि ज्यांना
अन्याय होतो त्यांच्यावर. 67% द्या म्हणताय तुम्ही.
आरक्षण मिळते त्यांचं लोकसंख्या ही जवळजवळ 77% आहे. आता ज्यांना आरक्षण मिळतं आहे त्यांची, आता ऐका तर माझं,
गुणवत्तेवर आरक्षण पाहिजे का आर्थिक ह्याच्यावर?
ज्यांना आरक्षण मिळते त्यांची लोकसंख्या 77% आहे आणि ज्यांना मिळत नाही त्यांची 23% लोकसंख्या आहे आणि त्यांना 50.5% आरक्षण मिळतं आहे.
म्हणजे अल्पसंख्याकावर अन्याय करावा असं तुमचं म्हणणं आहे का?
हां हां, असं का आमचं म्हणणं ना, अल्पसंख्याक कोण आहे सगळ्यांना?
अल्पसंख्याक जे आहेत त्याच्यावरती अन्याय करावा असं वाटतंय का तुम्हाला? जे गुणवत्ताधारक आहेत अल्पसंख्याक त्याच्यावर अन्याय होतो साहेब.
हां, नाही, याच्यावर अन्याय होत नाही, त्यांना त्यांचे नंबर लागतातच, त्यांचे 50%मध्ये त्यांचे नंबर लागतातच. आरक्षण हे 50% आहे,
पर्सेंटेज जास्त असलं तरी नंबर लागत नाही.
बरं, 22 जानेवारीला पंतप्रधानांनी आवाहन केलं की दिवाळी साजरी करावी.
नाही लागतात. चला चला,
प्रकाश आंबेडकर असे म्हणाले की जर दिवाळी साजरी करायची असेल तर दारिद्र्य रेषेखालील लोकांना 1-1 हजार रुपये पंतप्रधानांनी टाकावेत.
हां
आपली काय प्रतिक्रिया?
ठीक आहे, आता त्यांनी सुचवलेलं आहे, बघूया, त्याचा विचार होईल. चला.